नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडकी बहीण योजनेची eKYC करत असताना अनेक लाडक्या बहिणींना जात प्रवर्ग निवडताना अडचण येत आहेत, कारण जात प्रवर्ग जो काही चार्ट आहे जात प्रवर्गाचा तो मराठीमध्ये दिलेला आहे. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींना आपली जी काही कास्ट आहे ती निवडताना अडचण येत आहेत. तर लाडक्या बहिणींनो, घाबरण्याची काहीच गरज नाही. जो काही तुमचा जात प्रवर्ग आहे तो आपण आत्ता इंग्लिशमध्ये सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही SCमध्ये असाल तर तुम्हाला अनुसूचित जाती हा पर्याय निवडायचा आहे. जर तुम्ही ST कास्टमध्ये असाल तर तुम्हाला अनुसूचित जमाती हा पर्याय निवडायचा आहे. जर तुम्ही OBC कास्टमध्ये असाल तर तुम्हाला इतर मागासवर्ग हा पर्याय निवडायचा आहे. जर तुम्ही NTA कास्टमध्ये असाल तर तुम्हाला विमुक्त जाती अ हा पर्याय निवडायचा आहे. जर तुम्ही NTB कास्टमध्ये असाल तर तुम्हाला भटक्या जाती ब हा पर्याय निवडायचा आहे. जर तुम्ही NTD कास्टमध्ये असाल तर तुम्हाला भटक्या जाती ड हा पर्याय निवडायचा आहे. जर तुम्ही SBC कास्टमध्ये असाल तर तुम्हाला विशेष मागास हा पर्याय निवडायचा आहे. जर तुम्ही ओपन कास्टमध्ये असाल तर तुम्हाला सर्वसामान्य हा पर्याय निवडायचा आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आपण माहितीशीर व्हिडिओ घेऊन आलेला आहे. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.